गड क्रमांक बावीस जाहीर केला जातोय. पटपट घ्या. गड क्रमांक बावीस तास क्रमांक एक पावती क्रमांक नऊशे छत्तीस. गड क्रमांक बावीस तास क्रमांक दोन पावती क्रमांक दोनशे त्र्याहत्तर. गड क्रमांक बावीस तास क्रमांक तीन पावती क्रमांक दोनशे एकोणतीस. गड क्रमांक बावीस तास क्रमांक चार पावती क्रमांक दहा. गड क्रमांक बावीस तास क्रमांक पाच पावती क्रमांक सहाशे बत्तीस. गड क्रमांक बावीस तास क्रमांक सहा सात हा नाही नाही सहाच आहे. गड क्रमांक बावीस तास क्रमांक सहा पावती क्रमांक एकशे सदतीस. गड क्रमांक बावीस तास क्रमांक सात पावती क्रमांक चारशे त्र्याऐंशी. गड क्रमांक बावीस तास क्रमांक आठ पावती क्रमांक सातशे छप्पन्न. गड क्रमांक बावीस तास क्रमांक नऊ पावती क्रमांक आठशे अठ्ठावन्न. आणि गड क्रमांक बावीस तास क्रमांक दहा पावती क्रमांक दोनशे एकवीस. हा गड क्रमांक बावीस आहे.
गड क्रमांक बावीस ऐका. तास क्रमांक एक पावती नंबर नऊशे छत्तीस. तास क्रमांक दोन पावती नंबर दोनशे त्र्याहत्तर. तास क्रमांक तीन पावती नंबर दोनशे एकोणतीस. तास क्रमांक चार पावती नंबर दहा. तास क्रमांक पाच पावती नंबर सहाशे बत्तीस. तास क्रमांक सहा पावती नंबर एकशे सदोतीस. तास क्रमांक सात पावती नंबर चारशे त्र्याऐंशी. तास क्रमांक आठ पावती नंबर सातशे छप्पन्न. तास क्रमांक नऊ पावती नंबर आठशे अठ्ठावन्न आणि तास क्रमांक दहा पावती नंबर दोनशे एकवीस. हा गट क्रमांक बावीस.
या तेवीस. ऐका, जे लाईव्हला बघतायत हे कमिटीचे लोक आहेत, जे आमच्या मागे उभे आहेत ते फक्त नंबर आम्ही तोच पुकारतोय का हे चेक करण्यासाठी उभे आहेत. नाहीतर बैलगाडी मालकांची शंका असेल कोण बाहेरचा आहे का, ते पावते बघतायत, नावं बघतायत. हे आमच्यावरती लक्ष ठेवायसाठी हे बाहेरची कमिटीतलीच.